बरं, आता तुम्ही म्हणला शनिवारी जे आहेत सगळे डॉक्टर्स सहा आणि तुम्ही एक सातवे, सगळे उपस्थित राहणार शनिवारपासून.
उपजिल्हा रुग्णालय इस्लामपूर शासकीय डॉक्टरांचा खाजगी धंदा, बनावट हजेरी, प्लॅटचा गैरवापर, महाराष्ट्र संघर्ष समितीचा निषेध, मुख्यमंत्री व आरोग्यमंत्र्यांकडे चौकशीची मागणी.
हो,
इस्लामपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात शासनाकडून छत्तीस कायमस्वरूपी आणि जवळपास तेवढेच कॉन्ट्रॅक्ट बेसवर डॉक्टर्स, आरोग्य कर्मचारी नियुक्त आहेत. शासनाने रुग्णसेवेच्या नावाखाली दरमहा कोट्यवधी रुपयांचा निधी पगार, भत्ते, निवासी सुविधा, अद्ययावत उपकरणे, औषधे यासाठी मंजूर केला आहे.
आज तुमचं टायमिंग किती आहे?
मात्र प्रत्यक्षात सेवा नसल्याचा महाराष्ट्र संघर्ष समितीसमोर सरकारी डॉक्टरांची खाजगी प्रॅक्टिसचे अनेक परमनंट डॉक्टर खुल्लमखुल्ला खाजगी प्रॅक्टिस करतात.
टायमिंग किती नाही, आज उशीर झालाय. तुमचं टायमिंग किती आहे ते उत्तर द्या हो. तुमच्या प्रश्नाला प्रश्न उत्तर आहे. सांगायचंच नाही मी
वैद्यकीय उपअधीक्षक डॉक्टर देशमुख स्वतः बोरगाव ग्रामपंचायतीच्या इमारतीत
तुम्ही आलाय दहा वाजता, तुम्ही स्वतः कबूल करताय. तुम्ही दहाला आलाय का नाही? तुम्ही त्याच्यापेक्षा लेट आलाय. लेट आलाय. ऐका ना सर. किती वाजता आलाय तुम्ही?
खाजगी ओपीडी चालवत होते.
किती वेळ थांबलाय?
ही गोष्ट संघर्ष समितीने उघडकीस आणल्यानंतर त्यांनी ती ओपीडी बंद केली.
किती वाजता आले सर? तुम्ही केसरी.
नॉन प्रॅक्टिसिंग अलाउन्स घेऊनही शासकीय डॉक्टरांनी खाजगी प्रॅक्टिस डॉक्टर क्वार्टर्समध्ये गैरवापर, संघर्ष समितीच्या वतीने मोडले जाळे. शासनाने डॉक्टरांसाठी उपजिल्हा रुग्णालय परिसरात दिलेले two B H K well furnished flats हे डॉक्टरांनी स्वतः वापरण्याऐवजी गेल्या दहा ते बारा वर्षापासून रुग्णालयातील स्टाफना रुपये पाच हजार मासिक भाड्याने दिले होते. यामुळे डॉक्टरांना शासनाकडून होम रेसिडेन्सी अलाउन्स मिळत असूनही ते स्वतः वास्तव्य करत नव्हते. संघर्ष समितीने या मुद्द्यावर आवाज उठवल्यानंतर वैद्यकीय उपअधीक्षक यांनी संबंधित स्टाफना फ्लॅट रिकामे करण्याचे आदेश दिले. ही कृती म्हणजे शासनाच्या निधीचा गैरवापर, हजेरी घोटाळा. वैद्यकीय उपअधीक्षक यांनी प्रत्येक डॉक्टरला आठवड्यातून एक दिवस तेवीस चोवीस तासाची शिफ्ट ड्युटी नेमून दिली. म्हणजे महिन्यात फक्त चार पाच दिवस उपस्थिती, पण मस्टरवर संपूर्ण सह्या. शासनाचे थंब प्रणाली व फेस रिडिंग बंधनकारक असतानाही मस्टर स्वतःच्या कस्टडीत ठेवून चालवला जातो, ज्यामध्ये पगार, भत्ते, सेवा प्रमाणपत्र सर्व बनावट आहे, असे महाराष्ट्र संघर्ष समितीचे अध्यक्ष शाकीर तांबोळी, मकरंद कराळे, दिग्विजय पाटील, सुधीर कांबळे, रामचंद्र सोनवणे, किरण कांबळे, शिवाजी लाखे यांनी रुग्णालयाला अचानक भेट देऊन या संपूर्ण गोष्टी उघडकीस आणल्या. यामध्ये डॉक्टरांची अनुपस्थिती, बनावट हजेरी, फ्लॅट गैरवापर, खाजगी प्रॅक्टिस घोटाळे समोर आले. संघर्ष समितीचे कार्याध्यक्ष मकरंद कराळे म्हणाले, संघर्ष समितीच्या आवाजामुळे डॉक्टरांना आपले जाळे गुंडाळावे लागले. ही जनतेच्या हक्काची लढाई आहे. आज आपण हा प्रकार उघड करत राज्यभरातील इतर ठिकाणी याच पद्धतीने कारवाई करणार.
इथं राहावा शंभर मीटरच्या प्रेमसमध्ये कोण सुद्धा डॉक्टर राहत नाहीत.
संघर्ष समितीच्या मागण्या.
बाहेर
दोषी डॉक्टरांवर सेवा निलंबन व चौकशी, एन पी ए व एच आर ए परतफेडीसह दंडात्मक कारवाई, डॉक्टर हजेरीची विभागीय चौकशी, प्लॅट वापर व खाजगी प्रॅक्टिसचे ऑडिट.
प्रॅक्टिस करू नका म्हणून नॉन प्रॅक्टिसचे अलाउन्स मिळतात, तरी ते प्रॅक्टिस बाहेर चालू आहे. तो तुम्ही पगार घेताय, महागाई भत्ता आहे, दोन लाख दीड लाख अडीच लाख पर्यंत ह्या लोकांना पगार शासन देतंय. आपण काय करतोय?
लवकरच आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे साक्षी साक्षांसह निवेदन सादर करणार.
ह्या ह्या मेजर गोष्टी आहेत साहेब. बाकीच्या साहित्याचा विषय आम्हाला आता आम्ही ते डी डी आर ऑफिसमधून माहिती मागवलेली आहे.
जर यावर शासनाने कठोर पावले उचलली नाही तर संघर्ष समिती रुग्णांच्या आरोग्य हक्कासाठी जिल्ह्यापासून मंत्रालयापर्यंत तीव्र
आपल्याकडे आलेल्या मटेरियलबद्दल, म्हणजे आपल्याकडे आलेले मटेरियल आम्ही.
हां नमस्ते, मी डॉक्टर देशमुख.
आंदोलन छेडणार. यावेळी वैद्यकीय उपअधीक्षक डॉक्टर नरसिंह देशमुख यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली.
स सध्या आता दोन महिने झाले अतिरिक्त कार्यभार माझा वैद्यकीय अधीक्षकाचा माझ्याकडे आहे. तर वारंवार कसं होतं आहे की काही ठराविकच लोकं आहेत, ते इथं यायचं, डॉ डॉक्टर कुठे आहेत, तू ह्याला बोलवा, त्याला बोलवा. त्याच्यानंतर आमच्या रेकॉर्ड्स आता प्रत्येक प्र मस्टरचे फोटो काढून घेणं किंवा ऑफिसमध्ये जाणं, हा कुठे आहे, त्याच्यानंतर वॉर्डमध्ये जाणं. म्हणजे ठीक आहे म्हटलं, तुमची संघटना आहे, तुम्ही या करा, पण वैयक्तिक फोटोबाजी करणं, व्हिडिओ शूटिंग करणं आणि प्रत्येकाला हरेस करणं हे चुकीचं आहे. आम्ही जे काय माहिती पाहिजे तुम्हाला देतो, रिसर काय तुम्ही माहिती अधिकार मागताय ते आम्ही माहिती देतो आहे, पण वैयक्तिक कुणाला त्रास देऊ नका. तर कालचा विषय असा आहे की आम्ही बरेच दिवस त्यांचं रोज सकाळपासून सकाळी यायचं, दिवसभर शूटिंग करायचं, हे चाललं होतं. पण काल कसं झालं की काल मी ऑफिसमध्ये असताना आम दुपारी आमच्या एक स्टाफ रडत आल्या लेबर रूममध्ये. तर ते डिलिव्हरी करत असतानाच त्या ही लोकं डिलिव्हरी रूममध्ये जाऊन व्हिडिओ शूटिंग करायला लागले. त्याच्यानंतर ते ओटीत गेले. ओटीत एकतर सगळं स्वच्छता असते, पण ते चप्पल घालून तिथं जाऊन व्हिडिओ शूटिंग, त्या सिस्टरला तुझं नाव काय, रेकॉर्ड काय, ते जर आमच्या इथल्या लॅबच्या तुझं नाव काय, प्रत्येकाचे नाव काय, तुमचं कधीपासून आहे, परमनंट आहे की नाही, टेम्पररी आहे, म्हणजे असं प्रत्येकाला मला काहीच कल्पना नव्हती हे चाललं होतं. आणि त्यात दोघी तिघी सिस्टरांनी सगळेच रडत आले. तर आमच्या इकडे संदेश सुतार म्हणून एक ब्रदर आहे, तर तो वॉर्डमध्ये होता. तर ते बेडशीट का टाकलं नाही, हे कुठं आहे, तुझं काय काम आहे? तर म्हणजे ठीक आहे, वरिष्ठांना देतो. कोण तुझा देशमुख, बोलू त्या देशमुखला, सिव्हिल सर्जनला एकेरी कदम, त्याला माहिती आहे, कदमला बोलू इथं. मग तो त्या दोघात वादावादी झाली आणि माझ्या केबिनला आली ते. मग ती दोघंही ते संबंधित ती दोन व्यक्ती त्या इथं आल्या. तर माझं पहिल्यापासून कॉम्प्रोमाइज ह्याच्यात असतं की बाबा त्यात हां मी काय काय तुमची काय तक्रार आहे, पेशंटचं जे बाबतीत कुठं दुर्लक्ष झालं किंवा एखाद्या पेशंटचं सर्जरी झाली नाही, ऑपरेशन झालं नाही किंवा सेवा मिळाली नाही, ते सांगावं. हा कर्मचारी तो कर्मचारी वैयक्तिक माहिती तुमचं हे नाही, तरी पण तुम्ही माहिती अधिकाऱ्याकडे लेताय घ्या. पण ते त्याच्याशी उद्धट वर्तणूक झाल्यामुळे सगळे रडत आले की सगळे उद्यापासून आम्ही काम करणार नाही, असं काय करू नका म्हटले. मग आमची तक्रार तरी घ्या. मग त्यांनी तक्रार दिल्यानंतर रिसर त्यांनी ती सदरची तक्रार मग आपण पोलीस स्टेशनला आपण दिलेली आहे आणि पोलीसच्या विभागाने सुद्धा आम्हाला सांगितले की तुम्हाला आम्ही प्रोटेक्शन देऊ. कारण कसं होतं आहे, रात्रीचं पण हल्ली परवा रात्री साडेदहा वाजता येऊन चौकशी वॉर्डमध्ये केली. हे मी ह्या खुर्चीचा अधिकारी म्हटलं तर शेवटी ॲन्सरेबल मी आहे, त्यांना प्रोटेक्शन देणं पण माझी गरज हे आहे. आणि प्रत्येक वेळी कसं आमचे स्टाफ कमी आहे, कर्मचारी कमी आहेत, एवढं आम्ही सिक्युरिटी देऊ शकत नाही किंवा सी रात्रीसुद्धा बऱ्याच वेळा एकच सिस्टर असते वॉर्डमध्ये, कॅज्युअल्टी एक असते, त्यांना आम्ही प्रोटेक्शन देऊ शकत नाही. त्या सगळ्यांचं मत होतं की तुम्ही जर आम्हाला प्रोटेक्शन देत नसेल तर आम्ही काय करायचं. मग ह्या दृष्टीनं आम्ही एक सुरक्षेचा हे म्हणून आम्ही काल त्यांचा जे काय अर्ज आला होता सगळ्यांचा, तो अर्ज आम्ही पोलीस स्टेशनला काल सुपूर्द केलेला आहे.
नमस्कार. आज महाराष्ट्र संघर्ष समितीचं शिष्टमंडळ उपजिल्हा रुग्णालयामध्ये भेट द्यायला गेला होता. खरं तर भेटीपेक्षा आमचा एक आक्रोश होता. आमच्याकडे ज्या तक्रारी उपजिल्हा रुग्णालयातल्या गैरकारभाराबद्दल आलेल्या होत्या, सेवांमध्ये ज्या काही त्रुटी राहत आहेत त्याच्याबद्दल आलेल्या होत्या, तर त्याची पडताळणी करण्यासाठी आम्ही गेलो होतो. वास्तविक पाहता सांगलीतलं दोन नंबरचं ज्याला म्हटलं जातं अशा प्रकारचं उपजिल्हा रुग्णालय, म्हणजे सिव्हिल रुग्णालयानंतर सांगलीच्या उपजिल्हा रुग्णालय म्हणून इस्लामपूरचं, ह्या भागातल्या माणसांची सोय व्हावी म्हणून त्याची शासनानं रचना केली. तिथं तज्ज्ञ डॉक्टरांची नेमणूक आहे, सगळी इमारत सुसज्ज आहे, सगळा स्टाफ आहे, सगळ्या व्यवस्था असताना सुद्धा त्या ठिकाणी रुग्णांना न्याय मिळत नव्हता. तिथं बऱ्याचदा गेल्यानंतर डॉक्टर गैरहजर असायचे, मनमानी पद्धतीनं डॉक्टर वागायचे, राहायला तिथं डॉक्टरांनी वेगळीच माणसं ठेवली होती, स्वतः तिथं कधी नसायचेच. म्हणजे सगळा भोंगळ कारभार होता. याआधी आम्ही तिथला भ्रष्टाचार जर बाहेर काढलेलाच होता उपजिल्हा रुग्णालयातला, पण कर्मचाऱ्यांची वागणूक आणि कर्मचाऱ्यांची उपस्थिती हा फार गंभीर प्रश्न तिथं आहे आणि त्याला वाचा फोडण्यासाठी आम्ही गेलेलो होतो. आणि आमच्या निदर्शनास आलं की जवळपास साठ टक्के स्टाफ तिथं चक्क गैरहजर होता आणि ही जबाबदारी घेऊन काम करण्याची जागा असताना सुद्धा अशा प्रकारचं जर वर्तणूक होत असेल तर महाराष्ट्र संघर्ष समिती अशा प्रकारच्या डॉक्टरांच्या वर्तनाचा निषेध करते. आम्ही त्यांना अल्टिमेटम देतोय की सुधरा, नाहीतर न भूतो न भविष्यते अशा प्रकारचं प्रखर आंदोलन आम्ही करणार आणि जे जे लोक याच्यामध्ये त्यावेळी आढळतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाल्याशिवाय महाराष्ट्र संघर्ष समिती गप्प बसणार नाही. रुग्णांचे हक्क, रुग्णांचे अधिकार त्यांना मिळाले पाहिजेत, वेळेत सेवा मिळाली पाहिजे आणि उत्कृष्ट दर्जाची सेवा मिळाली पाहिजे, यासाठी आम्ही सदैव आग्रही राहणार. आता बाकीचे आमचे सहकारी अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष आपल्याला मार्गदर्शन करतील.
आमच्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे आज महाराष्ट्र संघर्ष समितीने उपजिल्हा रुग्णालय इस्लामपूर येथे भेट घेतली आणि भेट घेत असताना भेटीचा उद्देश त्यांनी आज आपल्यासमोर स्पष्ट केलं. कोविडची लाट ज्या वेळेला या भारतामध्ये महाराष्ट्रात आली एकोणीस वीसला, त्याच्यानंतर शासनाने आरोग्य यंत्रणेला अधिक सक्षम करण्यासाठी मोठ्या प्रमाणात आरोग्य विभागावर आर्थिक तरतुदी केल्या. आता इस्लामपूर उपजिल्हा रुग्णालयासंदर्भात बोलायचं झालं तर ह्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये अत्यंत आधुनिक यंत्रसामुग्री शासनाने दिलेली आहे. त्यामध्ये I C U असतील, ऑक्सिजन प्लांट असेल, operation laser operated operation theatre आहेत, मॉनिटर्स आहेत, डिजिटल एक्सरे मशीन्स आहेत. अशा अद्ययावत मशिनरी शासनाने देऊन देखील नागरिकांना, इथल्या शहरवासियांना त्या दर्जाची आरोग्य सेवा मिळत नाही. अशा काही या तक्रारी आल्यानंतर महाराष्ट्र संघर्ष समितीने उपजिल्हा रुग्णालय येथे आज एक धडक भेट घेतली. ह्यामध्ये असं असं आढळून आलं की या उपजिल्हा रुग्णालयामध्ये शासनाने जवळपास सात डॉक्टर नियुक्त केलेले आहेत. जे सात doctor M S M D या दर्जाचे आहेत. त्यापैकी डॉक्टर नरसिंह देशमुख जे या हॉस्पिटलचे इन्चार्ज आहेत, वैद्यकीय अधिकारी म्हणून काम करतात, हे बालरोग तज्ज्ञ आहेत. डॉक्टर रामतीर्थ चौगुले जे एम एस सर्जन आहेत, डॉक्टर निलेश राऊत हे भूलतज्ञ आहेत, doctor Pragya Patil B P sugar heart specialist आहेत, doctor Suresh Patil orthopaedic, doctor Lavate बालरोग तज्ञ आहेत, डॉक्टर शेळके हे पॅथॉलॉजिस्ट आहेत. आता हे सात डॉक्टर यांनी सकाळी साडेआठ ते सहा वाजेपर्यंत निरंतर या हॉस्पिटलमध्ये उपस्थित राहणं गरजेचं आहे आणि त्यांना निवासाची सोय सुद्धा शासनाने या शंभर मीटरच्या प्रेमासमध्येच त्या हॉस्पिटलच्या शेजारीच टू बी एच केचे फ्लॅट देऊन केलेले आहे. पण दुर्दैव असं आहे की सातही डॉक्टर हे इथं वास्तव्यास नाही आहेत. उलट पक्षी त्यांनी त्या दवाखान्यातल्याच स्टाफला त्या पाच हजार रुपये प्रति महिना ह्या भाड्याने दिलेल्या आहेत. इतकी धक्कादायक माहिती आता आपल्या समोर आलेली आहे. ह्यातील हे जे डॉक्टर आहेत यांना एच आर ए शासन देतं, म्हणजे होम रेसिडेन्स अलाउन्स, म्हणजे तुम्हाला राहण्याचा निवा निवासी भत्ता दिला जाता, पण ते इथं राहत नाहीयेत. त्यांना non practising allowance N P A दिला जातो, जेणेकरून ही खाजगी प्रॅक्टिस करू शकत नाहीत, त्याच्या बदल्यात त्यांना ते अलाउन्स दिलं जातं. पण ही जी मी वरची जी नावं सात नावं सांगितली, ही सातीच्या साती डॉक्टर्स वैयक्तिक आपली खाजगी प्रॅक्टिस यांची सुरू आहे. डॉक्टर देशमुख जे प्रॉपर बोरगावचे आहेत, ग्रामपंचायतीच्या इमारतीमध्ये त्यांनी रूम भाड्याने घेऊन तिथं ते हॉस्पिटल चालवतात. रामतीर्थ चौगुले सर्जन आहेत, ते सांगलीच्या वायुगर हॉस्पिटल असतील किंवा इतर एका खाजगी हॉस्पिटलमध्ये सर्जरीसाठी जातात. डॉक्टर निलेश राऊत भूलतज्ञ हे कोल्हापूरचे आहेत, ते कॉल बेसिसवर तिथं काम करतात. डॉक्टर प्रज्ञा पाटील ज्या B P sugar heart attack specialist आहेत हार्टच्या, त्यांचा आता या हॉस्पिटल म्हणून कोल्हापूरला ते स्वतः तिथं पाहतात. डॉक्टर सुरेश पाटील हे ऑर्थोपेडिक हॉस्पिटल आहेत. आणि हाईट ह्या गोष्टीची आहे की डॉक्टर सुरेश पाटील हे ऑर्थोपेडिक डॉक्टर आहेत, असं असताना सुद्धा इस्लामपुरातीलच डॉक्टर अरविंद पाटील यांना कॉल बेसिसवर तिथं पेशंट आले की बोलवून घ्यावं लागतं, पण सुरेश पाटील हे तिथं उपस्थित नसतात. शासन यांना पैसे फक्त पैसे पगार पगारापुरता ते हे येत असतात. डॉक्टर शेळके पॅथॉलॉजिस्ट म्हणून आहेत, तिथं ब्लड बँक आहे, त्या ब्लड बँकेतलं काम शून्य आहे. त्यांनी आतापर्यंत एकही एक दोन चमचेचं रक्त सुद्धा कुठल्या रुग्णांना दिलेलं नाही किंवा कुठल्या ह्याचं रक्ताची साठवण केलेली नाही. पूर्णपणे हे फेल आहेत. ह्यामध्ये या ह्या सगळ्यांचं मॅनेजमेंट डॉक्टर देशमुख यांनी लावलेलं आहे. यांनी फक्त आठवड्यातून एक एक दिवस या साथी डॉक्टरनी वाटून घेतलेले आहेत. प्रत्येक दिवशी एक डॉक्टर उपस्थित राहतो आणि हे कामकाज पाहतं. एकशे आठ अँब्युलन्स असेल किंवा यांच्या अँब्युलन्स मधील नव्वद टक्के पेशंट जे आलेले आहेत ते अँब्युलन्स मधून ते सांगलीला रेफर करतात, सांगली सिव्हिलसाठी पाठवतात. पेशंट जिकडं इच्छा व्यक्त करतो तिकडे ते अँब्युलन्स मधून पाठवून द्यायचं काम फक्त या डॉक्टरांचं सुरू आहे. ह्या डॉक्टरांनी शासनाची पूर्णपणे चोरी केलेली आहे, लुबाडणूक केलेली आहे. शासन यांना प्रत्येकी दीड दोन अडीच लाखापर्यंत पगार देतं. फक्त आठवड्यातून एकच दिवस म्हणजे महिन्यातून फक्त चार दिवस ते उपस्थित असतात आणि पूर्ण महिन्याचा पगार घेतात. त्यामध्ये डॉक्टर नरसिंग देशमुख जे तिथले वैद्यकीय उपाधीक्षक आहेत आणि सिव्हिल सर्जन ह्यांनी फक्त मनी मॅनेजमेंटचा धंदा इथं चालवलेला आहे. शासनाची प्रचंड लुबाडणूक, रुग्णांचे आरोग्याचे हक्क सगळे डावलले जात आहेत. ही झाली डॉक्टरांच्या संदर्भातली गोष्ट. यांनी तिथं राहायला पाहिजे तर ते राहायला नाही आहेत. ज्या वेळेला आम्ही तिथं भेट दिली त्यावेळेला ते क्वार्टर्स खाली असलेले आम्हाला दिसून दिसून आलं. हे आता आम्ही तुम्हाला व्हिडिओ आमच्या त्यामध्ये आम्ही दाखवतोच आपणाला. आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट अशी आहे की कोविड कोविड प्रसार सुरू झाल्यानंतर उद्योग महर्षी टाटा यांनी जवळपास